आपल्या भागातील सर्व इंडस्ट्रियल लोकांचे काय गेले अनेक वर्षे प्रश्न पेंडिंग होते. त्यामध्ये काही ग्रामस्थांच्या ग्रामपंचायतीचे काही विषय होते, ते सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी मिटिंग आयोजित केली होती. आणि त्यानिमित्त परांत साहेब, विक्रमदादा बाटे साहेब आहेत, अध्यक्ष आहेत, संतोषभाऊ घोरपडे आहेत, तसे साहेब आहेत, आम्ही सर्व सर्व विभागाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये इंडस्ट्रियल लोकांनी ज्यांच्या छोट्या मोठ्या या ठिकाणी उद्योग व्यवसाय आहेत त्यांना भेडसावणारे प्रश्न आमच्यासमोर मांडले, ते सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करावा आणि तो केलाच पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी लीड घेतलं. आणि त्यामध्ये काम करत असताना चंद्रकांत बाटे साहेब आहेत, या ठिकाणी विक्रमदादा आहेत, किंवा तालुक्याचे अध्यक्ष संतोषभाऊ घोरपडे आहेत. आम्ही गेले अनेक दिवस ठरवत होतो ही मिटिंग घ्यावी आणि या भागातील हे प्रश्न आहेत सोडावे म्हणून आम्ही या ठिकाणी मिटिंग आयोजित केली. त्यामध्ये या सर्व उद्योग व्यवसाय जे करणारे लोक आहेत यांनी त्यांच्या समस्या मांडल्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे हा विजेचा प्रश्न. परंतु या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, जे वेळू या ठिकाणी सबस्टेशन आपलं मंजूर झालेलं आहे त्याची थोड्याच दिवसात वर्क ऑर्डर करू आपण. काही टेक्निकल अडचणी राहिलेल्या आहेत, आम्ही या ठिकाणी सांगतोय की त्या थोड्याच दिवसात सोडवल्या जातील आणि त्यांची वर्क ऑर्डर झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं काम चालू होईल आणि या भागातील विजेचा प्रश्न सोडवला जाईल. त्याचप्रमाणे काही रस्त्याचे विषय सांगितले, विशेषतः हायवेचा विषय आणि हायवेमध्ये जी कामं चाललेले आहे त्याला प्रगती किंवा गती देण्याचं काम आम्ही देतोय. त्याचप्रमाणे जे सर्व्हिस रोड आहे, खऱ्या अर्थाने ती मोठी समस्या, सर्व्हिस रोडला खूप खड्डे पडलेले आहेत. आता रोड ते अधिकारी सुद्धा होते त्या ठिकाणी हायवेचे, त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत, जे खड्डे पडले ते त्या ठिकाणी दुरुस्त करायला सांगितले. आणि हे जे सर्व्हिस रोड आहे 9 मीटरनी कॉन्क्रीटीकरण मंजूर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर आता होईल आणि ते झाल्यानंतर तेही रस्ते चांगल्या पद्धतीने केले जातील आणि या वाहतुकीचा प्रश्न सुटल्यानंतर या भागातील खऱ्या अर्थाने उद्योग व्यवसायाचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील. त्याचप्रमाणे त्यांनी काही अंतर्गत रस्त्याचे विषय मांडले, कचऱ्याचे विषय मांडले, त्यावर पर्याय म्हणून या ठिकाणी BDO साहेबसुद्धा आहेत. आपण कचऱ्याची जी समस्या आहे ही खरं तर शहराच्या चारही बाजूनी भेडसावणारा हा प्रश्न आहे. शहरीकरण वाढतंय, वेगवेगळ्या भागातनं लोक येऊन या ठिकाणी उद्योग व्यवसाय करता राहतात आणि मग त्यांच्यामुळे कचऱ्याची मोठी समस्या तयार झालेली, ते सोडवण्यासाठी बीडीओंनी सांगितलं किंवा आपण सर्वजण या ठिकाणी लीड घेऊन काम करतोय, ती समस्या सोडवण्यासाठी आपण सर्वजण गाव लेवलला, जिल्हा, तालुका लेवलला वेगवेगळ्या योजना करण्याचं काम आपण चालू आहे. भविष्यकाळात जो कचरा संकलनाचा जो संकल्प आहे तो जर पूर्ण झाला जात त्या ठिकाणी एक कितवीला सांगितलं सरांनी की चालू आहे, त्याच धर्तीवर आपण अजून कुठे जागा मिळते ते पाहू आणि त्याही ठिकाणी ते कार्यक्रम घेतल्यानंतर तेव्हा आपण या ठिकाणी पाहिलंय केळवडे या ठिकाणी जागेची पाहणी केलेली आहे. ती जागा आता जवळजवळ त्यांनी फायनल केलेली आहे. त्यांना तोही त्या ठिकाणी तो प्रकल्प चालू करून कचऱ्याची पण आपण समस्या सोडवू. त्या व्यतिरिक्त पाण्याच्या काही समस्या सांगितल्यात. खरं तर आम्ही सर्व मंडळींनी जलजीवन असन किंवा आपल्या राष्ट्रीय योजनेतनं जी कामं चालू आहेत पाण्याची, ती संथगतीने चालू आहेत याची संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. आपण त्याचा आढावा घेतलेला आहे. थोड्याच दिवसात शिवसाहेबांकडे मिटिंग लावून जी ठेकेदार आहेत त्यांच्यावर काहींच्यावर तर आम्ही कारवाईच करणार आहे. ज्यांनी दिरंगाई केली, कामाची क्वालिटी नाही, त्यांच्यावर कार्यवाही करून ह्या योजना पूर्णत्वास नेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून या भागातील सर्वच लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या किंवा पाणंद रस्त्यांच्या विषयी जास्त लोकांनी मांडले. आपण पाहतोय केंद्राच्या किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे जे पाणंद रस्ते जे शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत आहेत, रोज त्यांना त्या ठिकाणी आपले अवजारं, शेतीचा माल न्यावा येण्या जाण्यासाठी गरजेचा असतो. असे पाणंद रस्ते खुले करण्यासाठी BDO साहेब, तहसीलदार, प्रांत साहेब, आम्ही सर्व मंडळी काम करतोय. आम्ही सांगितलंय प्रस्ताव द्या, जे प्रस्ताव आलेत आणि ज्या ठिकाणी काहीच अडचण नाही त्या ठिकाणी ते ओपन झालेले आहेत, परंतु ज्या ठिकाणी काही टेक्निकल अडचणी आहेत किंवा ज्या हरकती आहेत तर त्यावर पर्याय म्हणून त्या ठिकाणी सर्वांशी चर्चा करून ते सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतोय. मी आत्ताच प्रांत साहेब किंवा शिवना सांगितलं, त्याचप्रमाणे तहसीलदार BDOनाही सांगितले, ज्या लोकांची जास्त मागणी आहे, जो रस्ता महत्त्वाचा आहे तर त्या ठिकाणी थोडा कायदा दाखवून, कायद्याचा नियम दाखवून, नियमात बसून आपण जरी काम केलं जेणेकरून लोकांचे प्रश्न सुटतील, त्या तुम्ही तर काम करावं. त्यांना सूचना दिल्या, तेही त्या पद्धतीने काम करतील आणि भविष्यकाळात या भागाचा विकास होण्यासाठी किंवा विकास होत असताना ज्या काय अडीअडचणी येतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित काम करू.
भाऊ, ह्या भागामध्ये अग्निशमन केंद्राची फार अत्यंत आवश्यकता आहे, कारण का कंपनीमध्ये कुठे आग लागली तर ते नांदेडवरनं किंवा मग भोरवरनं अग्निशमन बंब आणावं लागतं.
आम्ही आत्ता थोड्याच दिवसात मी आत्ताही सांगितलं की PMRDकडनं आत्ताही मी पत्रव्यवहार केला होता मागे खरं तर, तर त्याची मला आता फोन केल्यावर माहिती मिळाली कासुर्डी नसरापूर, कासुर्डी खेबा हा आणि नसरापूर या ठिकाणी दोन ठिकाणी आपल्या अग्निशमन केंद्राला लवकरच प्रशासकीय मान्यता मिळणार आहे आणि ती मिळाल्यानंतर आपण त्या ते अग्निशमन दल उभं करू, त्या सर्व सुविधा दिल्या जातात.
कासोडी खेबा, कासोडी खेडेला नसरा.
भाऊ, आत्ताच खरं तर म्हणजे आपण ज्या गोष्टी बोलतोय मला माहीत नाही हा विषय कुणाशी निगडीत आहे.
नाही, पत्रकारांच्या होत्या पत्रकार.
मग मी पत्रकार म्हणून बोलतोय, हा विषय कुणाशी निगडीत आहे मला माहीत नाही, पण बऱ्याच वेळा आपण बघतो प्रांत साहेब की पाणी, पाऊस पडतोय भरपूर. आता हा मी वेळूशी रिलेटेड आहे, पाऊस भरपूर पडतोय पण सगळं पाणी वाहून जातोय. म्हणजे याचं पंचायत समिती म्हणून किंवा याचं प्रशासक म्हणून तुम्ही हे पाणी मुरवण्या जिरवण्याची शासनाची नाही का त्या त्या क्षेत्राशी निगडीत म्हणजे तुमचाच विषय येतो नेमका तो कुणाचा येतो?
तर मला गेले गेले 8-10 वर्षापासून आपल्याकडे एवढे बंधारे झाले, तुम्ही ह्या वर्षी नाही गेले 4-5 वर्षामध्ये त्या बंधाऱ्यांवरती काय कामच नाही केलं. बंधारे फुटभर राहिलेत साहेब, फुटभर.
काय गाळ
गाळ गाळ झालाय. आणि काय होतं भाऊ की ह्या गोष्टीवरती काम झालं पाहिजे.
पत्रकार महोदय, ऐक, यावर्षी कदाचित आपल्याला किती जणांना पत्रकारांना माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण यावर्षी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून ससेवाडी, शिंदेवाडी तर खूप चांगलं काम झालेलं आहे.
हो, बरेच.
तो पण
तो
आणि
कंपनीवाल्यांनी पुढाकार घेतलाय, राजेश पवारांनी पुढाकार घेतलाय तो
पुढाकार घेतला साहेब राजेश.
पण आम्ही नाही नाही ऐका, आमचे ते झोळ
कंपनीवाल्यांनी.
आमचं म्हणणं काय, प्रशासन म्हणून आपण ज्यावेळेस हे करू.
भाऊसाहेब, ऐका 2 मिनिट, प्रशासन म्हणूनच पुढाकार घेतलाय. आता आमचे तिथं नवनाथ झोळ म्हणून आहेत, ते नामचे मेंबर आहेत, त्यांनी आणि आम्ही जवळजवळ 30 एक गावांचे प्रस्ताव नाम फाउंडेशनला दिलेले आहेत आणि मी स्वतः त्या कार्यक्रमाला गेलो होतो.
बर, आम्ही पण होतो.
तर हा, त्यामुळे प्रशासनाचा नक्कीच त्यात पुढाकार आहे आणि आपलं काम चालू आहे. हो, होतील आपले 30. फक्त काय झालं, यावेळेला आम्हाला मुदत होती म्हणून पाऊस लवकर आला, तर अजून जास्त गाव आपण कव्हर केले असते.
हा पाऊस 15 महिनाभर लवकर आला म्हणा.
तर मला अशी एक रिक्वेस्ट, म्हणजे तुम्ही या भागाचे प्रतिनिधित्व करताय की आपण प्रशासनाला जर सांगितलं की आता हा पावसाळा सुरू झालाय चालू, तो विषय नाही आहे, पण बऱ्याच गोष्टी आहेत.
तुम्ही एक काम करा, ज्या ठिकाणी तुम्ही आधी साईड वाटतात त्यांनी गाळ साचलेला आहे बंधारे, तुम्ही नावं द्या, त्यातला गाळ काढायला आपण काम करू.
हां,
नाही नाही, बरोबर.
त्यावेळेस जरी लेट झाला असेल पुढच्या लवकर तयारी करू ना.
आणि दुसरा विषय,
नाही नाही, माननीय आमदारांना ऐका ना,
भाऊ अजून एक विषय असा
बंधारे अडवण्याची जी पद्धत आहे ना.
ह्या ह्या विषयाच्या अनुषंगानं मी एकच मिनिटं मी बोलतो. मी सर्व या मिटिंगच्या अनुषंगानं, तुमच्या अनुषंगानं एक मी जाहीर निवेदन इथं देतो की बाबा ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ग्रामपंचायतीत किंवा ज्या ज्या बंधाराचे स्पॉट आहेत जिथं वाटते दुरुस्ती होणं गरजेचं आहे किंवा गाळ उपसणं गरजेचं आहे, तर माननीय आमदारांच्या नावाने तसं तुम्ही मागणी द्या, आपण नक्की त्याच्याविषयी मार्गी लावू.
पत्र द्या, हे करू, नवीन साईड मिळली कुठं बांध काम करा तर तुम्ही द्या, त्यालाही मंजुरी देऊ.
हा, तर 100% मार्गी लावू, 100% मार्गी लावू. या मिटिंगच्या अनुषंगाने तुम्ही द्या, भाऊंकडे मागणी येऊ द्या, भाऊ 100% आपल्याला
अजून एक विषय,
हो 100%.
100% मार्गी लावू.
2013ला शिंदेवाडी दुर्घटना झाली होती, 6 जून 2013ला.
6 जून
ती दुर्घटना झाल्यानंतर दरवर्षी पावसाच्या अगोदर तहसीलदार प्रांत NHIचे अधिकारी, रिलायन्सचे अधिकारी यांनी येऊन त्या रस्त्याचा आढावा की पाणी कुठं थांबल काय येईल याचा आढावा घेतला जात होता. यावर्षी तो झालाय का नाही मला माहीत नाही आहे, पण त्यामुळं ह्या आत्ता जे पाऊस झाला त्याच्यात अख्खा वेळूचा रस्ता पाण्यावर गेला होता, तळं साचलं होतं, सगळं झालं होतं. दुसरा विषय असा आहे की टेकडी फोडीचा मुद्दा त्यावेळेस ऐरणीवर आला होता. आत्ता भागात काय झालंय, सोन्याचे भाव आलेले जमिनीला, डोंगर उकर आणि तिथं प्लॉट कर, अगदी तलाठी ऑफिसच्या हाकेच्या अंतरावर टेकडी फोड झालेली आहे. आणि वरचं सगळं पाणी जे नैसर्गिक पाणी वाहून जाण्याचे प्रभाव होते, 20-20 फुटाचे वडे 3-3 फुटाचे झाले, मग त्याच्यावर अतिक्रमण झालेली आहेत, मग ते महसूल विभागाला दिसत नाही का?
पुन्हा
उद्या जर त्याच्याहून एखादी आपत्ती झाली, पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली.
ऐका ना, ठीक आहे, प्रशासनाने पण यात लक्ष द्यावं. तुम्ही सुद्धा अशा काही गोष्टी घडल्यात ना, तुम्ही ग्रामपंचायत पत्रव्यवहार करून तुम्ही सांगावं या ठिकाणी अतिक्रमण होतंय, तुम्ही कारवाई करा साहेब, तुम्ही कारवाई करा, तुम्ही लेखी द्या, मी कारवाई बस.
लेखी स्वरूपात मागणी द्या, कारवाई करायला आम्हाला आवडेल.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही कुणीतरी तक्रार केल्याशिवाय
मध्यंतरी प्रांत प्रांत साहेब नाही नाही प्रांत साहेबांची मध्यंतरी आमचं बोलणं झालं, ते म्हटले तुम्ही एक तक्रार अर्ज द्या. काय होतं भाऊ माहिती आहे का, आज आमचा बऱ्याच पत्रकार म्हणून आमचा अनुभव आहे. आम्ही एखादी गोष्ट सांगितली BDO साहेबांना, साहेब अशी अशी घटना घडते, की दुसऱ्या मिनिटाला किंवा तासाभरामध्ये संबंधित माणसाचा आम्हाला फोन येतो, का साहेब आपला काय विषय आहे का, तुम्ही काय उगाच साहेबांना, म्हणजे हे असं होतं आणि हे आमचा अनुभव आहे, हे त्यांची अडचण नाही.
सत्य परिस्थिती.
आपत्तीतून कोणाचा बळी नको जायला.
नाही नाही, आता काय होतंय, तुम्ही
उद्या रस्त्यावर जर
हे बघा,
भाऊंच्या दृष्टिकोनातनं विषय पण समजून घ्या की शेवटी काही ना काहीतरी तुमचं लेखी स्वरूपात आलं, जर योग्य योग्य न्याय मिळाला तर भाऊ
कुणीतरी मला निवेदन द्यावं,
आम्ही तुम्हाला निवेदन देतो
ठीक आहे, नसेल तर भाऊ तिथून पुढे
द्या तुम्ही
बिन नावाचं,
वाचा फुटते ना.
मला, ऐका, तुम्ही मला द्या, मी साहेबांना सांगतो.
बिन नावाचं.
नाही नाही, म्हणजे दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून लई अवघड होणार मग.
साधा प्रश्न आहे साहेब,
साहेब तसा विषय नाही. तुम्ही ज्यावेळेस प्रशासन म्हणून तिथं काम करताय तर तुम्हाला डोळे पाहिजेत का?
महसूल विभागाचं काम काय आहे? महसूल विभागाचं काम काय आहे? जे तुमच्याकडे नकाशावर वडे हा तुमच्याकडे ओढ आहे, त्या ओढ्यांची
तुमच्याकडे तलाठी आहे, तुमच्याकडे सर्कल आहे, तुमच्याकडे कोतवाल आहे, तुमच्याकडे शिपाई आहे, बाकी सगळे आहेत ना गोष्टी तुमच्याकडे.
ऐका ना,
सद्यस्थिती काय आहे?
आम्ही तुमच्याला
हो
महसूल विभागाचं काम
तक्रार द्यायची म्हणून तुम्ही कारवाई करणार का?
तुम्ही माझ्याकडे निवेदन द्या, मी त्यांना कारवाई करायला हवी, नाही केली तर माझं मी बघेन ना कुणाला सांगायचं.
ओके, काय अडचण.
भाऊ आजची जी भाऊ आजची जी बैठक झाली त्यांचं ते निवेदनाचं मागणीचं आहे.
तुम्ही द्या.
त्यांनी मागण्यांचा पाऊसच केला कंपनीवाल्यांनी. कंपनीवाल्यांनी स्वतः त्यांचा जो काही फंड असतो त्यातून दिवाबत्ती, बस थांबे बांधून द्या, अशी मागणी हास्यास्पद आहे त्यांच्या.
ऐका ना, आपल्या हायवेच्या रोडला जे काही बस थांबे होणार आहे आपण हायवेकडनं घेणार आहे. त्यांचं काम झाल्यानंतर NH कडनं ते आपण ते मंजूर आहे, ते आपण काम पूर्ण झाल्यानंतर आपण शेवट त्याला एका शेवट फायनल झाल्यानंतर आपण पुढं बांधायचे एकत्र बसून प्रत्येक गावाचा जे बस स्टॉप आहे त्यांच्याकडून बांधून घेऊ. आणि स्ट्रीट लाईट त्यांनी सांगितलं, पण आपणही सांगितलंय हे होणार नाही, तुम्ही CSR फंडातलं काम करा.
जे त्यांच्या अख्यातीत ते आपल्यावर ढकलतात.
ढकलू द्या, ऐका ना, त्यांचं बघा त्यांना वाटतंय तुम्ही करावं, त्यांनी मागणी केली, करायचं तर आपण ठरवणार.
भाऊ, आमच्या पत्रकारांच्या वतीने अशी एक विनंती आहे की तुम्ही महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, संबंधित अधिकारी, ठेकेदार कंपनीचे
आणि आपली एक बैठक लावू पत्रकार.
बैठक
अधिकारी आणि तुम्ही एक शिंदेवाडीपासून सारोळ्यापर्यंत एकच तुम्ही चक्कर मारा.
एक बैठक.
रस्त्यावर क्या किती ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, किती ठिकाणी रस्ता अडकलेला आहे, किती ठिकाणी महामार्ग प्राधिकरणाच्यामुळे अडकलेला आहे, या अशा प्रत्येक छोट्या
प्रत्येक छोट्या ब्रिज खाली पाणी साठतंय, कुठेही
भाऊ, जोपर्यंत
ब्रिज खाली पाणी
नीट जात नाही पाणी.
NHAच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही ना तोपर्यंत ते काम करत नाही.
म्हणजे अतिशय 35 किलोमीटर अंतर आहे, पण त्याच्यामध्ये खूप अडचणी आहेत.
ते म्हणले ते 20 मार्च पर्यंत देतो. कुठला हा आता समोरचा आहे,
आम्ही
हां,
आपल्या मिटिंग झाली ती मागे तेव्हा ते म्हणले ते 20 मार्च पर्यंत होता, तर 20 मार्च, 20 एप्रिल, 20 मे गेला, एक
दोन एक एक दिला, अर्धवट राहिलं.
आणि जुमानतच नाही ते.
तो पूर्ण केला.
आम्ही खूप बातम्या लावल्या,
आणि काय होतं माहितीये का,
आपण 20 मार्चला देतो
आंदोलनं खूप झाली,
आता
म्हणलो.
आता
खेडशिवापूर पासून इकडे जर गेलं ना तर ते रोड उकारतात, रोड उकारतात, त्याची अशी छोटी छोटी तारे भरती. प्रत्येक ठिकाणी टू व्हीलरवाल्यांचे रोज फोटो आहेत की हा पडला, तो पडला, आणि कामच नाही कंप्लीट करत ते.
पडलेले फोटो.
ऐका ना, आता गेले आपण त्यांना जे सर्व्हिस रोडला खड्डे ते बुजवायला लावल्यात,
गेले गेले.
हां,
ते बुजून घेतो. आणि ज्या ठिकाणी पाणी तुंबतंय त्यांना सांगितलं बाबा पाणी तो मार्ग काढून द्या, त्याला कुठंतरी मार्ग तर करून दिला पाहिजे ना, पावसाचं पाणी गेलं पाहिजे, त्यांना सूचना केल्या.
भाऊ एक महत्वाचा मुद्दा आहे, एकच
आणि ऐका ना, वेळ पडली तर आपण त्यांना परत एकदा बोलू आणि हायवेच्या यांना एक परत विजिट देऊ.
बोला. हां, फक्त महामार्गाचा विषय घ्या
दादा बरं का
तुमचा येत्या
फक्त भाऊ.
फक्त हा.
आठवड्यात तुम्हाला कधी वेळ आहे सकाळी सकाळी 11
प्राण साहेब,
हा.
करू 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 करतो.
वाजता किंवा तुमच्या सोयीनुसार कधी काय मीटिंग लावा,
भाऊ महत्वाचं,
हा हा.
सोमवारी असेल तर सोमवारी, बुधवारी असेल
समजा बाटे साहेबांनी मागणी केली
आणि बरं का दादा,
त्या दिवशी PWD दोन्ही जाऊ.
पुलाची मागणी, बरं का, बाटे साहेबांनी मागणी केली, एक मिनिट, बाटे साहेबांनी मागणी केली लोकांच्या हितासाठी तिथं ब्रिज करा. हरिश्चंद्रीवाल्या लोकांनी मागणी केली तिथं ब्रिज करा, कापरोळ ब्रिज करा. पण त्यांची ब्रिज करण्याची पद्धत चुकीची आहे. उरफाटा कारभार काय करतात, त्यांचं मटेरियल वाचवण्यासाठी खालनं असं उकरतात. त्याची डिग्री जी आहे ना, डिग्री ही अशी ठेवतात.
पाण्याच्या लेवलने
जमिनीच्या लेवलने गेलं पाहिजे. हा, मग पाणी साठलं नाही पाहिजे.
हा, ते वरनं पाहिजे ना,
प्रत्येक ब्रिज खाली पाणी साठतं.
बरोबर आहे.
प्रत्येक ब्रिज खाली सगळे ब्रिज चुकीचे आहे.
ते मध्ये खड्डा आला की पाणी बाहेर
आणि बर का, एक आहे कापूरहोळा जंक्शन होत चाललेलं आहे दादा, कापूरहोळा हे जंक्शन होणार आहे पुढं, तिथं ओव्हर ब्रिजची गरज आहे.
इकडून येतंय, तिकडून येतंय, मध्येच थांबतो.
हा, नाही नाही, एक
फाट्यावर, मेन फाट्यावर
ठीक आहे, आपण मागणी करू ती.
अगदी 100% मान्य आहे. खरं तर आमची म्हणजे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची डे वन पासूनची मागणी होती की हरिश्चंद्रीला फ्लायओव्हर उचलायचा आणि
मागणीच आहे डायरेक्ट
डायरेक्ट पुढे काढायचं.
डायरेक्ट तो बोरच्या फाट्याच्या पुढे नेऊन टाकायचा.
बोर फाट
ही आमची कधीपासूनची मागणी आहे. म्हणजे आता तुम्ही जर जुना पत्र व्यवहार जर काढला ना तर आम्ही
अरे ते ग्रामस्थ तुटून पडले कापूरवाले आमच्या.
ते ग्रामपंचायतीची शाळा त्यांची.
सगळ्यांनी आता काय होते, आम्ही कापूरहोळचा सर्व्हिस रोड आहे हा एवढा खुला करण्यासाठी सुद्धा आम्ही मागणी केली आहे, तो खुला करण्यासाठी ते आमच्या बुमरँग होते.
आमचं वाटोळ करताय, आमचं वाटोळ करताय.
बरं, आणि त्यांनीच मागणी केली ती ठराव, ओव्हर ब्रिज नको आम्हाला,
नाही, ग्रामस्थ आहेत ना, अरे ग्रामस्थ फार आंदोलनावर गेले.
ग्रामस्थ नाही पाटील साहेब, ग्रामस्थ
त्यांनी ठराव केला
व्यापारी
नाही, एक दोन
ना, आता पस्तावलेत,
व्यापारी व्यापारी.
एक दोन ते पण एक दोघ जण.
मग तेच पस्तावलेत आता.
पण चला आता काय पाहिजे तुम्हाला?
भाऊ, अजून एक प्रश्न होता.
आता समाप्ती
जे चेलाडी वेल्ला रोड आहे त्याच्यावर काही ब्रिज आहेत, त्या ब्रिजवर पाणी साचतंय. म्हणजे जे पूल बांधलेले आहेत ठराविक ठिकाणी चेलाडी वेल्ला रोडला, आंबवणे असेल त्याच्या पुढचं असं.
राज्यमार्गातला.
मी त्या दिवशीच माझ्याकडे लोक आली होती, मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलंय जे पाणी रोडवर येतंय ते रोडवर न येण्यासाठी साईडनं गटरचे काढून द्या. तर त्याने ॲक्च्युली आता आपण तुम्हाला माहितीच आहे, नसरापूर चेलाडी ते वेल्हा हा रस्ता आपण चांगल्या पद्धतीने डेव्हलप करतोय. त्याचा प्रस्ताव तयार झालेला आहे, त्याला थोडा वेळ लागणार आहे मंजुरीला, परंतु त्यापूर्वी आता पाऊस काय रोडला पाणी येऊ नये म्हणून मी संबंधित अधिकाऱ्यांना PWDच्या सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही गटर काढा आणि ते पाणी रोडवर येता कामा नये.
म्हणजे जे ब्रिज आहेत ना ब्रिज, त्या ब्रिजवर होल आहेत, ते अजिबात मातीने जॅम झालेले आहेत, ते साफच करत नाहीत ते.
सर दुसरे
मी सांगतो
सर दादा भाऊ आधी
PWD वाले नाही का कोणी?
ते प्रशांत गाडे म्हणून साहेब आहेत अधिकारी, अतिशय एक टन आहे ना, एक टन
आलेच नाहीत का?
परिसर गाडी
साखर घेऊन डोक्यावर फिरतो, अतिशय होईल होईल नुसतं गोड बोलतो. प्रशांत गाडे PWDचे अधिकारी,
बरं,
तर आज PWD वाले सगळे आलेले आहेत PWD वाले.
काहीही काम करत नाही.
त्यांच्यावर तरी घालायचे नाही ते खड्ड्यात.
कोण आहे?
तुमच्याकडे कोण हे काय
सेक्शनल इंजिनियर,
शिक्षण?
AC sectional engineer आहे सागर बोल.
बरं बरं.
PWD
मग इथं काय इतकं काय मूक धरून बसायला आलते का तुम्ही?
लय उशीर भाऊ.
हा,
आम्ही बरोबर ठीक आहे.
ते गाडी साहेब 6 वर्ष
नाही, तुमचे डेप्युटी इंजिनियर नाहीत का?
त्यांच्या
ते असली कामं नाही सांगायची. ते जे तुम्ही जे सांगता ना तुमची कामं,
ओ किरण दादा, गाडी साहेब किती वर्ष झाली एका खुर्ची टिकून आहे? किती झाले बर का भाऊ?
हे वेल्ल्याचे प्रश्न मांडले.
तो
नाही, नाही.
तुम्ही कुठले आहात, वेल्ल्याचे का भोरचे?
बोलचे, बोलचे.
त्यांनी वेल्ल्याचे
अहो साहेब, यांचा इतका भोंगळ कारभार आहे PWDचा.
वेल्ल्याचे नाही.
हे कुठल्या तरी एका स्ट्रीटचे असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे कासुर्डी, तांबड, चिरमुडी ह्या रोडचे, ते मग ते पलीकडच्या धरणातले रोडचं ते काय बघणार नाही.
प्रत्येक वेगवेगळं
आता ह्या ह्यांनी विषय कुठला सांगितलं की बाबा रोडचं त्याचं हे काय म्हणून डेप्युटी इंजिनियर पाहिजे.
उपा अभियंता गाडीच ना? शाखा अभियंता.
आपल्याला काय कळतं यांची भूलभुलैया काय?
दादा.
सारोळा गुणंद रोड जी आहे ना, त्याची परिस्थिती एवढे मोठे खड्डे गाडी जात
दादा, शाखा अभियंता ना तो गाडी 7 वर्ष झाले एकाच ठिकाणी, त्याची बदली का नाही?
सारोळा गोंगवली रोड. आणि ते काय झालंय, PWD जागा एक्वायर केलेली नाही.
गाडी गाडी म्हणून वेल्ल्याचे. शाखा अभियंता 7 वर्ष झाले.
एक मिनिट, सारोळा गोंगवलीच्या केसमध्ये आता यांनी तात्पुरती मलमपट्टी केली, पण आपण आता कंट्रोल सर्वे वैयक्तिक माझ्या पैशातून ड्रेनेज लाईनसाठी कंट्रोल सर्वे केलाय. उद्या त्याला कंट्रोल सर्वे येईल, नामाधिकडनं ड्रेनेज काढून देत नाही.
तोच प्रश्न आहे, हा.
फक्त तर आपल्याला काम होण्याची मतलब हे आंदोलन आणि जाहिरात पेपरबाजीने काय उपयोग नाही. एक 10-15 दिवसामध्ये तुला तिथून ड्रेनेज काढलेला असेल, पाणी तिथून निघून जाईल. मग PWD मधून मग ना भाऊंना सांगून थोडेसे पैसे टाकून, कारण त्या कामावर पैसे टाकता येत नाही, कारण 5 वर्षाची वॉरंटी आहे आणि भाऊ काय काम करणार नाही आपल्याला माहिती आहे. आपल्या स्वतःसाठी ते निपटायचं आहे. भाऊंनी त्याच्यासाठी थोडेसे पैसे द्यायचे. तिथं पाईप, काही लोकांचे पाईप आहेत, काही पाईप मी स्वतः आणणार आहे. कुठला निधीत बसल तर बसल, परंतु जनतेचा प्रश्न आपण तिथं सोडवतोय आणि भाऊ तिथं समक्ष येणार आहे. या दिवशी क्लिअर होईल त्या दिवशी.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.